नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट काय आहे, आजच्या मितीला सरासरी तूर बाजारभाव किती आहे, सर्वात कमी तूर बाजारभाव किती आहे, याविषयी सविस्तर माहिती घेऊन आलो आहे. अमरावती तूर मार्केट, नागपूर तूर मार्केट, अकोला तूर मार्केट, कारंजा तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे दुधनी या ठिकाणी 6700 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. चॅनल जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तूर मार्केटविषयीची सविस्तर माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर 60-70 रुपये प्रति किलोप्रमाणे तुरीचा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीला बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, परंतु ऑगस्ट संपला तरीसुद्धा तूर बाजारभाव न वाढल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत दिसत आहे. यापुढे तुरीचं गणित कसं असणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात आधी बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टॉप मार्केटचे आजचे तूर बाजारभाव. यामध्ये अमरावती 1480 क्विंटल अवकरले 6000 ते 6540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा अमरावती येथील टॉप क्वालिटी तुरीचा बाजारभाव आहे. दुधनी मार्केट 520 क्विंटल अवकरले 6100 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी या शहरामध्ये सरासरी दर 61 ते 67 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी या शहरामध्ये. अकोला मार्केट 920 क्विंटल अवकरले 5500 ते 6530 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केट रेट आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बुलढाणा 1120 क्विंटल अवकाले 6000 ते 6540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बुलढाणा या शहरामध्ये सरासरी दर 60 ते 65.4 रुपये बुलढाणा येथील टॉप क्वालिटी तुरीचा आजचा दर आहे. वर्धा मार्केट 1437 क्विंटल अवकाले 6300 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वर्धा येथील टॉप क्वालिटी तुरीचा आजचा दर 63 ते 66 रुपये. वाशिम मार्केट 953 क्विंटल अवकाले 5300 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केट सरासरी दर 53 ते 66 रुपये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगोली 6000, जळगाव 5600, जालना 6600, लातूर 6300, लातूर 6600 रुपये, नागपूर 5800 रुपये, नागपूर 6300 रुपये, नाशिक 6600 रुपये, वाशिम 6300 रुपये, जालना 6600 रुपये, हिंगोली 6000 रुपये, संभाजीनगर 6100 रुपये, बीड 6300 रुपये, अमरावती 6400 रुपये, अकोला 6400 रुपये प्रति क्विंटल आजचा तूर मार्केट रेट आहे.